Shree Swami Samarth. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जीवनात एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करावं असे कुठेतरी नक्की ऐकलं असेल. दत्त महाराज हे आपल्यासाठी सगळे काही आहेत. अशा आपल्या दत्त महाराजांची सेवा करण्यासाठी स्त्री पुरुष असा कोणताही भेदभाव नाही. गुरुचरित्राचे एकदा पारायण करून तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तुमच्या मनात जी काही भीती, शंका, तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या दूर होतील. स्वामींची साथ आणि आशीर्वाद कायम तुमच्या सोबत असेल. पण काही जणांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही. यासाठी तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं या दिव्य पवित्र ग्रंथाचं पारायण देखील तुम्ही करू शकता. हा ग्रंथ तुम्हाला केंद्रात, मठात, पूजा साहित्य जिथे मिळते तिथे संक्षिप्त गुरुचरित्राचं पुस्तक तुम्हाला मिळेल. या संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये फक्त सात अध्याय आहेत. या संक्षिप्त गुरुचरित्राचा एक पाठ करण्यासाठी जास्तीत जास्त एक तास लागतो. रोज तुम्ही एक अध्याय वाचला तरी सात दिवसात तुमचा एक पाठ होतो. आणि रोज जर वाचणे शक्य होत नसेल तर प्रत्येक गुरुवारी तरी एक पाठ करावा. आता एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेनिमित्त एक जुलै ते एकवीस जुलै म्हणजेच एकवीस दिवस संक्षिप्त गुरुचरित्राचा एक पाठ करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त केली तरी चालेल आणि संकल्प न करता करायचं असेल तर रोज एक पारायण या पद्धतीने एकवीस दिवस एकवीस पारायण करा. स्वामींना तुमच्याकडून काही नको, ते फक्त देण्यासाठी आपल्या आयुष्यात आले आहेत. जो मनोभावे स्वामींना शरण जातो, त्यांना अंतःकरणाने हाक मारतो, त्यांच्या हाकेला स्वामी धावून जातात. आपण अंतःकरणाने हाक मारून स्वामी नाही आले तर आपण म्हणतो मी एवढी सेवा केली, तेवढी सेवा केली, पण मला अनुभवच आला नाही. त्याच्यामुळे जी काही सेवा कराल, भले दहा मिनिटं करा, पण मनापासून करा. शंभर टक्के स्वामी तुमच्या हाकेला धावून येतील म्हणजे येतीलच. ही सेवा करताना पूजा मांडणी करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त सेवा करण्याची एक वेळ निश्चित करा आणि एक दिवस त्याच वेळेला सेवा करण्याचा प्रयत्न करा. देवघरासमोर बसून एक दिवा अगरबत्ती लावा, बसण्यासाठी आसन घ्या आणि मनोभावे या सात अध्यायाचं एकवीस दिवस पठण करा. सुरुवातीला तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामींना सांगा. संकल्पयुक्त सेवा करायची तर तीही तुम्ही करू शकता. जेव्हा वेळ एक असते, जागा एक असते, त्यावेळी त्याचे खूप दिव्य अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतात. कधीतरी काही कारणास्तव वेळ चुकली तर काही हरकत नाही, पण वेळ चुकवायची सवय सलग स्वतःला लावून घेऊ नका. सुरुवातीला प्रार्थना करून सात अध्याय वाचले की स्वामींना नमस्कार करा. तुम्हाला जो गोड नैवेद्य दाखवता येईल तो दाखवा. याचे उद्यापन नाही केले तरी चालेल. जेव्हा तुमचे एकवीस दिवसांची सेवा होईल त्या एकविसाव्या दिवशी मठात, मंदिरात जे यथाशक्ती तुम्हाला दान करता येईल ते करा. घरात जे काही जेवण बनवले असेल त्याचा नैवेद्य स्वामींना दाखवा, आरती करा आणि जी काही सेवा केली ती स्वामींच्या चरणी रुजू करा. या पारायणामध्ये मांसाहार करायचा नाही. शक्य असेल तर परान्न वर्ज्य करा, शक्य नसेल तर काही हरकत नाही. मासिक धर्म आला तर तेवढे दिवस सेवा करायची नाही.
जिथे पारायण थांबवलं होतं तिथून मासिक धर्माच्या चार दिवसानंतर सुरुवात करायची. सेवा करताना फक्त मनापासून करा. तुमची जी काही अडचण, त्रास असेल ती स्वामींना सांगा. स्वामी तुम्हाला अलगद त्यातून बाहेर काढतील आणि मार्ग दाखवतील. तुमचं गुरुपाठबळ मजबूत होऊन स्वामींचा आशीर्वाद कायम तुमच्या सोबत राहील. खूप दिव्य असे अनुभव तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनुभवायला मिळतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. Shree Swami Samarth.